नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण प्रश्न आहे, कुसुमाग्रज यांना कोणता प्रतिष्ठित पुरस्कार मिळाला आहे? पर्याय एक ज्ञानपीठ पुरस्कार, दोन साहित्य अकादमी पुरस्कार, तीन पद्मभूषण पुरस्कार, चार वरील सर्व. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार वरील सर्व. आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे? पर्याय एक पु ल देशपांडे, दोन विंदा करंदीकर, तीन शांता शेळके, चार बहिणाबाई चौधरी. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विंदा करंदीकर. आपला पुढचा प्रश्न आहे, ययाती कादंबरीसाठी वि स खांडेकर यांना कोणता पुरस्कार मिळाला? पर्याय एक साहित्य अकादमी, पर्याय दोन पद्मभूषण, पर्याय तीन ज्ञानपीठ पुरस्कार, पर्याय चार पद्मश्री पुरस्कार. वि स खांडेकर यांना ययाती कादंबरीसाठी पर्याय क्रमांक तीन ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, दोन हजार चौदा साली कोणत्या मराठी साहित्यिकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला? पर्याय एक वि स खांडेकर, दोन भालचंद्र नेमाडे, तीन शिवाजी सावंत, चार गो नी दांडेकर. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन भालचंद्र नेमाडे यांना दोन हजार चौदा साली ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. आपला पुढचा प्रश्न आहे, पद्मश्री पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी साहित्यिक कोण? पर्याय एक वि स खांडेकर, दोन कुसुमाग्रज, तीन पु ल देशपांडे, चार गो नी दांडेकर.
आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, विष्णू सखाराम खांडेकर हे पहिले मराठी साहित्यिक आहे. गोट्या या लघुकथा संग्रहासाठी कोणाला साहित्य अकादमी बाल पुरस्कार मिळाला? पर्याय एक नारायण सुर्वे, दोन लक्ष्मण माने, तीन आनंद यादव, चार शंकर पाटील. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार शंकर पाटील. खालीलपैकी कोणत्या मराठी साहित्यिकाला पद्मविभूषण पुरस्कार मिळाला आहे? पर्याय एक पु ल देशपांडे, दोन कुसुमाग्रज, तीन शिवाजी सावंत, चार शंकर पाटील. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन कुसुमाग्रज. दोन हजार तेवीस सालच्या मराठी भाषेसाठीच्या साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला मिळाला? पर्याय एक प्रवीण दशरथ बांदेकर, दोन किरण गुरव, तीन कृष्णात खोत, चार नंदा खरे. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन कृष्णात खोत. कोणत्या साहित्यिकाच्या स्मरणार्थ गदिमा पुरस्कार दिला जातो? पर्याय एक वसंत कानेटकर, दोन पु ल देशपांडे, तीन ग दि माडगूळकर, चार ना सी फडके. या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन ग दि माडगुळकर. आई संपली नाही या आत्मकथनासाठी कोणाला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला? पर्याय एक लक्ष्मण माने, दोन आनंद यादव, तीन शंकर पाटील, चार रणजित देसाई.
आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक लक्ष्मण माने. आपला प्रश्न आहे, संत ज्ञानेश्वर यांनी लिहिलेले प्रसिद्ध ग्रंथ कोणते किंवा कोणता? आणि या प्रश्नाचे पर्याय आहेत पर्याय एक ज्ञानेश्वरी, पर्याय दोन अमृतानुभव, पर्याय तीन हरिपाठ, पर्याय चार वरील सर्व. मित्रांनो, आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार वरील सर्व. तर आपला पुढचा प्रश्न आहे, वैकुंठीचे द्वार खुले हे वचन कोणत्या संताचे आहे? पर्याय एक संत तुकाराम, पर्याय दोन संत नामदेव, पर्याय तीन संत ज्ञानेश्वर आणि पर्याय चार संत एकनाथ. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक संत तुकाराम. आपला पुढचा प्रश्न आहे, संत तुकारामांचे काव्य कोणत्या प्रकारात मोडते? पर्याय एक गाथा, पर्याय दोन भारूड, पर्याय तीन अभंग आणि पर्याय चार ओवी. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अभंग. आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी संत एकनाथ महाराजांनी लिहिलेला ग्रंथ कोणता? या प्रश्नाचे पर्याय आहेत पर्याय एक एकनाथी भागवत, पर्याय दोन हरिपाठ, पर्याय तीन अमृतानुभव, पर्याय चार नामघोष. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक एकनाथी भागवत. मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न आहे, ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कोणत्या भाषेत लिहिलेला आहे? आपले पर्याय आहे पर्याय एक संस्कृत, पर्याय दोन मराठी, पर्याय तीन हिंदी, पर्याय चार फारसी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मराठी. आपला पुढचा प्रश्न आहे, संत नामदेव यांचा जन्म कोणत्या गावात झाला? पर्याय एक देहू, पर्याय दोन आळंदी, पर्याय तीन पंढरपूर, पर्याय चार नरसी.
मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार नरसी. आपला पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, संत तुकाराम महाराजांची समाधी कोठे आहे? पर्याय एक देहू, पर्याय दोन आळंदी, पर्याय तीन पंढरपूर, पर्याय चार नरसी. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक देहू. आपला पुढचा प्रश्न आहे, संत एकनाथांनी संस्कृतमधून कोणता ग्रंथ मराठीत अनुवाद केला? आपले पर्याय आहे एक रामायण, दोन महाभारत, तीन श्रीमद भागवत, चार गीता. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन श्रीमद भागवत. आपला पुढचा प्रश्न आहे, संत रामदास स्वामींनी कोणता प्रसिद्ध ग्रंथ लिहिला? पर्याय एक ज्ञानेश्वरी, पर्याय दोन दासबोध, पर्याय तीन तुकाराम गाथा, पर्याय चार अमृतानुभव. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दासबोध. मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न आहे, संत एकनाथ महाराजांचे गुरु कोण होते? आणि आपले पर्याय आहे एक गहिनीनाथ, दोन रामेश्वर, तीन स्वामी समर्थ, चार जनार्दन स्वामी. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार जनार्दन स्वामी हे संत एकनाथ महाराजांचे गुरु होते.
आपला प्रश्न आहे, यथाशक्ती या शब्दाचा समास कोणता? पर्याय एक अव्ययीभाव, पर्याय दोन तत्पुरुष, पर्याय तीन बहुव्रीही आणि पर्याय चार द्वंद्व. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अव्ययीभाव समास. आपला पुढचा प्रश्न आहे, कृतज्ञ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आणि आपले पर्याय आहे पर्याय एक उपकृत, पर्याय दोन निष्ठुर, पर्याय तीन निर्दयी, पर्याय चार कृतघ्न. आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार कृतघ्न. पुढचा प्रश्न आहे आपला, अति तिथे माती या म्हणीचा अर्थ काय? पर्याय एक अतिश्रम केल्यास यश मिळते, पर्याय दोन अतिरेक केल्यास नुकसान होते, पर्याय तीन खूप विचार केल्यास मार्ग सापडतो आणि पर्याय चार मेहनत केल्यास धन मिळते.
आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अतिरेक केल्यास नुकसान होते. आपला पुढचा प्रश्न आहे, आपण कधी भेटणार या वाक्यात कोणते विरामचिन्ह आहे? पर्याय एक पूर्णविराम, पर्याय दोन स्वल्पविराम, पर्याय तीन प्रश्नचिन्ह आणि पर्याय चार अर्धविराम. आपल्या ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन प्रश्नचिन्ह. आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते तालव्य व्यंजन आहे? पर्याय एक ट, पर्याय दोन च, पर्याय तीन म, पर्याय चार प. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन च हे तालव्य व्यंजन आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, तू उद्या भेटशील का या वाक्याचा प्रकार ओळखा. पर्याय एक उद्गारार्थक, पर्याय दोन प्रश्नार्थक, पर्याय तीन आज्ञार्थक, पर्याय चार विधानार्थी. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन प्रश्नार्थक. आपला प्रश्न आहे, राम, श्याम, मोहन आणि सोहन खेळत होते या वाक्यात कोणते विरामचिन्ह पाहिजे? आणि आपले पर्याय आहे पर्याय एक स्वल्पविराम, पर्याय दोन उद्गारचिन्ह, पर्याय तीन प्रश्नचिन्ह, पर्याय चार काहीही नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक स्वल्पविराम. आपला पुढचा प्रश्न आहे, आपण कधी भेटणार या वाक्यात कोणते विरामचिन्ह आहे? पर्याय एक पूर्णविराम, पर्याय दोन स्वल्पविराम, पर्याय तीन प्रश्नचिन्ह, पर्याय चार अर्धविराम. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन प्रश्नचिन्ह. पुढचा प्रश्न आहे, माझे आवडते खेळ क्रिकेट, फुटबॉल आणि बॅडमिंटन आहेत या वाक्यात कोणते विरामचिन्ह पाहिजे? पर्याय एक स्वल्पविराम, पर्याय दोन उद्गारचिन्ह, पर्याय तीन प्रश्नचिन्ह, पर्याय चार काहीही नाही.
आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, स्वल्पविराम. आपला पुढचा प्रश्न आहे, भारताची राजधानी दिल्ली आहे या वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरलेले आहे? पर्याय एक पूर्णविराम, पर्याय दोन स्वल्पविराम, पर्याय तीन प्रश्नचिन्ह, पर्याय चार अर्धविराम. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पूर्णविराम. आपला पुढचा प्रश्न आहे, अरे बाप रे या वाक्यात योग्य विरामचिन्ह कोणते? पर्याय एक पूर्णविराम, पर्याय दोन उद्गारचिन्ह, पर्याय तीन प्रश्नचिन्ह, पर्याय चार अर्धविराम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, उद्गारचिन्ह. आपला पुढचा प्रश्न आहे, तुम्ही कोण, कुठून आलात या वाक्यात कोणते विरामचिन्ह आहे? पर्याय एक पूर्णविराम, पर्याय दोन उद्गारचिन्ह, पर्याय तीन प्रश्नचिन्ह, पर्याय चार अर्धविराम. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, प्रश्नचिन्ह.